नाशिक महानगरपालिकेच्या जीपीओ जलकुंभाजवळील वॉल नादुरुस्त झाल्यामुळे हजारो लीटर पाणी रस्त्यावर वाया गेलंय. जवळपास 2 तास पाणी रस्त्यावर वाहत होतं. जुन्या नाशकातील सादिक शहा जलकुंभ आणि बुधवार पेठ जलकुंभ या पाण्याच्या टाक्या भरल्या जात असताना सदर वॉल नादुरुस्त झाल्यामुळे हजारो लीटर पाणी वाया गेलं. येथे कोणताही सक्षम अधिकारी नाही. खरे तर अत्यावश्यक सेवा असलेली ही बाब ताबडतोब युद्धपातळीवर सक्षम अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सदर वॉल दुरुस्त होणं गरजेचं होतं. अशा निष्काळजीपणामुळे ऐन पाणी टंचाईमध्ये हजारो लीटर पाणी रस्त्यावर वाहून जाणं हे स्मार्ट सिटी असलेल्या नाशिक महानगरपालिकेला आणि स्मार्ट अधिकाऱ्यांना शोभेचं नाही, अशी अपेक्षा माजी नगरसेवक राजेंद्र बागुल यांनी दिली आहे.
आज आत्ता जवळपास एक तास झालेला आहे आणि सादिकशा आणि बुधवार पेठेच्या टाक्या या भरत असतानाच आज तिथे वॉलमध्ये तो वॉल नादुरुस्त झाला, तिथले लबर काहीतरी फेकले गेले आणि हजारो लिटर पाणी आज इथे रस्त्यावर गटारीत मिळतंय, वाया गेलेलं आहे. ना कोणाला खेद ना खंत. महापालिकेचा कोणताही अधिकारी इथे जागेवर नाही. हे दुरुस्ती करायला ताबडतोब कोणती यंत्रणा नाही. महानगरपालिकेच्या लोकांच्या पैशाचा चुराडा. या शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा अर्धा तासही वेळेवर होत नाही आणि त्यात आता सादिकशाही भरली जाणार नाही आणि बुधवार पेठची टाकी भरली जाणार नाही आणि आता ही कालिदासची जी टाकी आहे ती सुद्धा भरली जाईल का नाही किंवा जीपीओची टाकी भरली जाईल का नाही हाही प्रश्नच आहे. आणि अशा अवस्थेत ते बेवारस नाशिक आज स्मार्ट अधिकारी, स्मार्ट सिटीचे स्मार्ट कंपनी आणि स्मार्ट ठेकेदार यांच्या जीवावर कुठेतरी सोडून दिलेलं हे माझं नाशिक शहर. नागरिक फक्त हैराण आहे, पाण्यापासूनही वंचित आहे आणि फक्त टॅक्स भरा आणि तोंड पहा असाच प्रकार या शहरात चाललेला आहे. फक्त ठेकेदारांसाठी जिवंत असलेले अधिकारी नाशिक शहरातल्या नागरिकांची कोणतीही तक्रार घ्यायला तयार नाही. आता हे सांगायचं कोणाचं, कोण बोलायचं कोणाशी आणि ऐकणार कोण? काही कोणाला घेणं देणं नाही. मस्त तिथे एसीच्या केबिनमध्ये फक्त टेंडर काढतायत आणि टेंडरिंगमध्ये त्यांचं फक्त मन रमलेलं आहे. साईटवर, फील्डवर कोणताही सक्षम अधिकारी यायला तयार
सर्व काही ठेकेदार आणि ठेकेदारीवर पोचणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या भरोशावर हे नाशिक शहर सोडले की काय? नाशिकला कुणीच वाली नाही, अधिकारी फक्त टेंडर काढण्यातच मशगूल आहेत, असा आरोप बागुल यांनी केलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.